निवडणूक या विषयाच्या संदर्भात या ठिकाणी एकत्र जमलो आहोत, त्या गोष्टीवर विचार करण्यासाठी जमलो आहोत. असं एक जुजबी माहिती आपल्याला या अगोदर मिळाली असेल. आताही सगळ्या मॅडमच्या निवेदनातून, आदरणीय सरांच्या निवेदनातून आणि सन्माननीय शेजुळे सरांच्या मनोगतातून तुम्हाला कळलं असेल. आणि तुमच्याच वयाचा मी, मलाही असं वाटतं निवडणूक वगैरे आहे ना, हे फार वेगळंच काम आहे. म्हणजे तो अतिशय बोजड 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 गोष्ट आहे, ती आपल्या बुद्धीच्या पलीकडे आहे. म्हणजे लहान असताना पाचवीला नागरिकशास्त्र विषय आला आणि त्या दिवसापासून हा विषय इतका नावडता झाला, म्हणजे हे काय म्हणू त्याला आपण, निवडणूक हा विषय इतका नावडता झाला की तदनंतर घडलेल्या सगळ्या घटना ह्या आमच्या नकारात्मक भावनेला पुरेशा घडल्या की काय असं आता वाटायला लागलेली इतकी शोकांतिका या संदर्भात आपल्याला पाहावयास मिळते. आणि हे सगळं पाहत असताना पुन्हा आपल्याला हे काहीतरी आणलंय शेजुळे सरांनी आणि त्यांनी तशी काहीतरी एक संघटन किंवा एक निवडणूक ज्याला त्यांनी म्हटलेलं आहे की साक्षरता मंडळ स्थापन करायचं असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे हे आणखीन आणखीन पाहिजे काहीतरी वेगळं अशा पद्धतीचा विचार आपल्या मनामध्ये आला असेल. पण मित्रांनो, सुरुवात करण्यापूर्वी एकच गोष्ट सांगतो, जितका नकारात्मक विचार कराल तितका नकारात्मकच होणार आहे. हे आपण तुम्ही आता पदवीधर आहात, पदवी घेत आहात, उद्या सकाळ तुम्ही पदवीधारक होणार आहात. आणि पदवीधारक हा शब्द जरी एवढा छोटा सोपा सरळ सोट वाटत असला मराठीतला तरी त्याची जबाबदारी फार मोठी आहे. आपण साधे नाही आहोत आणि त्यामुळे साधं काम करायची आपल्याला आवश्यकता नाही, आहे की नाही? जो साधारण असतो त्यांनी असाधारण सामान्य काम करायला पाहिजे. शिवाजी महाराजांना सहा वर्ष सात वर्षाचे असताना कळलं असेल का मी असाधारण आहे, माझ्या हातून असाधारणच काम झालं पाहिजे. मग आपण आता पदवीधर होणार आहोत म्हणजे आपल्या हातून सुद्धा असाधारण काम होणं गरजेचं आहे. आणि यासाठी चालून आलेली ही सगळी संधी मी आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरात शेजुळे सर तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो सुरुवातीलाच, कारण त्यांनी जो विषय या ठिकाणी आणलेला आहे हा विषय इतका मोठा आहे, इतका गंभीर आहे की या विषयाची खऱ्या अर्थानं अखंड भारताला गरज आहे. या भारतामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाहीसाठी साक्षर असणारा समाज घडायला हवा, अन्यथा पन्नास पंच्याहत्तर वर्ष आमच्या स्वातंत्र्याला झाली, या पंच्याहत्तर वर्षामध्ये आम्ही जे सगळं पाहतोय, आम्ही जे सगळं अनुभवतोय, हे सगळं अनुभवत असताना मगाशी म्हटल्याप्रमाणे आमच्यामध्ये नकारात्मक भावना निर्माण झालेली आहे. आणि ही सगळी नकारात्मक भावना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनामध्ये का नाही निर्माण झाली? जर त्यांच्या काळामध्ये हीच अवस्था होती, एका बाजूला निजामशाही, एका बाजूला आदिलशाही, एका बाजूला बेरडशाही, एका बाजूला मुघलशाही, हे सगळे असताना एक माणूस सकारात्मक ऊर्जा घेऊन उठतो आणि हे सगळं बदलून दाखवतो. ही ताकद या महाराष्ट्राची, ही ताकद छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमच्या आमच्या मनात निर्माण केली आहे. तर मग ही नकारात्मकता भावना काढण्यासाठी आमच्यामध्ये ताकद आहे किंवा नाही? होय की नाही? होय.
फक्त माझे भाऊच बोलले, ताई बोलल्याच नाही. होय की नाही? गुड. आपण जिजाऊच्या लेकी आहोत. आपला आवाज कसा पाहिजे? एकदम कणकार. आम्हाला ही नकारात्मकता भावना काढायची आहे आणि म्हणून हा सगळा कार्यक्रम आहे, म्हणून हा सगळा उपद्व्याप आहे. लहानपणी सरांनी आम्हाला असं सांगितलं होतं की आपण आता आहे ना निसर्ग सौंदर्य बघायला जाऊया आणि हा निसर्ग म्हणे खूप सुंदर आहे, इतका सुंदर आहे की या निसर्गाकडे पाहिल्यानंतर आपलं मन एकदम हरवून जातं. हा निसर्ग मनोहर आहे, हा निसर्ग आपलं मन वेढून घेतो, वेडावून टाकतो, इतका सुंदर निसर्ग आहे. आणि आपण हा निसर्ग सौंदर्य पाहायला जाऊयात. मी म्हटलं जाऊयात, बघूया. सरांनी इतकं छान वर्णन केलेलं, निसर्ग खूप छान आहे, निसर्ग कसा आहे पाहण्यासाठी मग आम्ही चढलो गाडीमध्ये. मी मुद्दामून खिडकीमध्ये बसलो आणि खिडकीतून बाहेर पाहत होतो. गाडी पुढे पुढे जात होती आणि पुढे पुढे जात असताना मी पाहत होतो सरांनी वर्णन केलेला, सरांनी त्या ठिकाणी सांगितलेलं ते निसर्ग सौंदर्य आहे कुठे? मी पाहिलं तर नदी एकदम उजाड झाली होती, त्या नदीमध्ये पाण्याचा थेंबही नव्हता, अशी भकास नदी पाहायला आम्हाला आणलेली आहे. मी पाहिलं, सरांनी सांगितलं डोंगर हिरवेगार असतात, तिथे झाडे असतात, पण मी जेव्हा पाहिलं त्या ठिकाणी कुठलंही झाड नव्हतं, सगळे डोंगर टक्कल पडल्यासारखे अगदी बेज बेजोड होऊन गेलेले होते. अशा पद्धतीचा हा सगळा निसर्ग पाहिल्यानंतर मी मनात विचार केला, सरांनी मला सांगितलं की निसर्ग सौंदर्य पाहायला जायचं आहे आणि मग मला काय दाखवलं, मला हा सगळा उदास भकास आणि सगळी या ठिकाणी अस्ताव्यस्त झालेला निसर्ग पाहायला दिला. म्हणजे सर माझ्याशी खोटे बोलले? सरांनी मला सांगितलं का सौंदर्य बघायला जायचं, पण इथं कुठलं सौंदर्य आहे? मी विचार केला सर खोटे बोलले का, पण कुठेतरी अंतर्मनाने आवाज दिला, माझे सर, माझा शिक्षक माझ्याशी कधीही खोटं बोलणार नाही, कधीही खोटं बोलणार नाही, माझी पुस्तकं माझ्याशी खोटं बोलत नाहीत, जसे शिक्षक तशी पुस्तकं, हे माझ्याशी खोटं बोलणार नाहीत. याचा अर्थ नक्कीच या ठिकाणी या निसर्गामध्ये सौंदर्य असेल, पण ते कुठल्या तरी कारणानं ते सौंदर्य बाजूला गेलेलं आहे, त्यातला महत्वपणा किंवा त्यातली सौंदर्य ही बाजूला झालेली आहे आणि म्हणून कदाचित हा असा भकास दिसत असेल. जर हा निसर्ग सुंदर आहे, तो असा झालेला आहे, तर तो निसर्ग सुंदर करायला हवा, ही भावना कुठेतरी माझ्या अंतर्मनामध्ये रुजली. आणि मग लक्षात आलं, सरांना विचारलं सर काय करावं लागेल? सरांनी सांगितलं झाडं लावावी लागतील, पाणी अडवावं लागेल, अनेक गोष्टी आपल्याला करायला सांगितल्या असतील, निसर्ग संवर्धन करणं गरजेचं आहे. हे तुम्हाला आम्हाला पटलं असेल, पण एका क्षणाला आता तुम्ही असा विचार करत असाल, चाललंय काय? सर तर लोकशाहीवर बोलायला आले, सर तर निवडणुकाच्या संदर्भात बोलायला आलेत आणि हे निसर्ग संवर्धनाचा काय मध्येच विषय लावला. इयत्ता पाचवीला नागरिकशास्त्राचं पुस्तक घेतलं आणि पुस्तकामध्ये मला लोकशाहीची व्याख्या आली, जी तुम्हाला आम्हाला अगदी पाचवीपासून आज पदवीपर्यंत पाठ आहे. अब्राहम लिंकनची व्याख्या, लोकांनी लोकांसाठी लोकांद्वारे चालवलेली शासन व्यवस्था म्हणजे लोकशाही. मी पाचवीला त्या शिक्षणाच्या गाडीत बसलो, त्या गाडीत बसल्यानंतर मी ही व्याख्या घोळत राहिलो, ही घोळता घोळता मी पदवीपर्यंत येऊन पोहोचलो. हे पदवीपर्यंत येण्यापास येण्यापर्यंतचा जो सगळा प्रवास आहे, त्या प्रवासात मी त्या गाडीतून, त्या खिडकीतून त्या बाहेर पाहत होतो. मला कुठेही अशा प्रकारची लोकांसाठी लोकांद्वारे लोकांसाठी चालवलेली राजव्यवस्था दिसली नाही. माझं मन नकारात्मक झालं. हे असं काय होतं? म्हणजे या पुस्तकामध्ये खरंच खरं लिहिलंय की खोटं लिहिलंय?
पण मी मगाशीच म्हटलं, पुस्तकं खोटं बोलत नसतात, शिक्षक खोटं बोलत नसतात. मग काय झालंय? झालंय काय? झालंय हे की आम्ही त्या ठिकाणी इतकी सुंदर ही लोकशाही आम्ही विद्रूप करण्याचा प्रयत्न करतोय. जे सगळं चाललंय, मग हे विद्रुपीकरण आपल्याला काढायला हवं. कारण माझा एका गोष्टीवर विश्वास आहे, या जगामध्ये किंवा या लोकशाहीमध्ये, या लोकशाही संसदेमध्ये, या संसदीय लोकशाहीमध्ये एक गोष्ट मात्र नक्की आहे, सगळेजण या ठिकाणी चुकीचे ठरतील, पण माझे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कदापि चुकणार नाही, ज्यांनी लोकशाहीवर विश्वास ठेवला आणि आपल्याला संसदीय लोकशाही दिली. मग आता आता मग प्रश्न पडला मनामध्ये, माझं बदलायला हवं. जर ते खरंच चांगलं आहे, जर माझ्या बाबासाहेबांनी मला सांगितलं की लोकशाही आपल्या देशाला पूरक आहे, पोषक आहे, आपला देश सक्षम होण्यासाठी महत्त्वाची आहे, तर मग आता ही लोकशाही जर तुम्हाला आम्हाला अशी विद्रूप वाटत असेल, तुम्हाला आम्हाला अशी नकारात्मक भावना तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण करत असेल, तर आम्हाला आता ही बदलावी लागेल. बदलणार कोण? बदलणार कोण? मी. आम्ही नाही, आम्ही नाही, मी मी बदलली पाहिजे. नुसताच नाही शिवबाचा जय जयकार करायचा. शिवबा, अरे ही परिस्थिती पाहिलीस का? ही परिस्थिती बदलावी लागेल. इथं हजारो शेकडो सरदार आहेत, पण कुणीही बदलायला तयार नाही. कोण बदलणार? मासाहेब, मी बदलणार, मी बदलणार. हा वसा आणि वारसा तुम्हाला आम्हाला मित्रांनो, आता आमच्यावर मोठी जबाबदारी दिलेली आहे शेजुळे सरांनी, आम्हाला बदलायचं आहे. पण आमच्यामधली पहिली नकारात्मकता दूर करावी लागेल. आम्हाला ही जसं निसर्ग आम्हाला सुंदर करायचा आहे, तशा पद्धतीनं आम्हाला ही लोकशाही किंवा ही जी मतदान प्रक्रिया आहे ही सुंदर करावी लागेल. यासाठी आम्हाला सुजाण व्हावं लागेल. आणि आपण सगळे आता सुजाण होणार आहोत, सुजाण होणार आहोत, कारण आपण पदवीधर होणार आहोत ना. पदवीधर होणं म्हणजे कोणती गोष्ट आहे? नुसतं पदवी घेणं किंवा पंधरावीपर्यंत शिकणं म्हणजे पदवीधर नाही आहे. आपण स्वतःच्या बुद्धीनं विचार करणारे होणार आहोत. म्हणून तर अठराव्या वर्षानंतर आपल्याला लोकशाहीनं मतदानाचा अधिकार दिलाय. का सतराव्या वर्षी दिला नाही? का सोळाव्या वर्षी दिला नाही? तुम्हाला आम्हाला मिळालेला मतदानाचा अधिकार हा केवढा मूल्य, केवढा अमूल्य आहे, हा कोणालाही नाही आहे. जर दोनशे तीनशे वर्ष आपण मागे जाऊन पाहिलं तर या देशाची, या राज्याची अवस्था इतकी बिकट होती की तुम्हाला आम्हाला किंमत नव्हती. पण एका संविधानानं तुमचं आमचं मत अमूल्य बनवून टाकलं. एका संविधानानं तुम्हाला आम्हाला जो मताचा अधिकार दिलेला आहे त्या मताच्या अधिकारानं आपण होत्याचं नव्हतं करू शकतो. आपण पाहिलंय, आपण पाहिलंय आणि आपण यापुढेही पाहणार आहोत. कारण आता आपल्यावरती जबाबदारी येऊन पोहोचलेली आहे. माझ्या मताचं मूल्य काय हो? या ठिकाणी व्यासपीठावर या तालुक्याचे प्रशासकीय दृष्ट्या प्रमुख असणारे आदरणीय तहसीलदार साहेब आहेत. जे मत, ज्या मताची किंमत तहसीलदार साहेबांच्या मताच्या किम मूल्य किती मूल्य आहे मताचं, तेवढंच मूल्य माझ्या मताचंही आहे, तेवढंच मूल्य माझ्या मताचे आहे. या मूल्यामध्ये फरक नाही आहे. म्हणजे आपण केवढे मोठे आहोत, आपण केवढे मोठे आहोत, आपण खूप मोठे आहोत. म्हणून मतदान करणं हे गरजेचं आहे. आपण नुसताच असा विचार करत बसलो. एक तो मुलगा होता, छोटा मुलगा होता, तर त्याला शा शाळेमध्ये असं शिकवलं की अठरा वर्ष पूर्ण झाली की तुला मतदानाचा अधिकार मिळणार आहे. त्याने ते ऐकून ठेवलं. काही मुलं असतात फार लबाड, ते बरोबर बरोबर ऐकून ठेवतात आणि तसं निरीक्षण करतात.
असतात ना काही अशी आपल्या घरात आजूबाजूला दिसतात, नको ते बरोबर लक्षात ठेवून देतात. आता त्याने काही नको ते नव्हतं लक्षात ठेवलेलं, चांगलं तेच लक्षात ठेवलं होतं की अठरा वर्ष पूर्ण झाली म्हणजे मला मतदानाचा अधिकार मिळणार आहे. तो घरी गेला, निवडणुकीचा दिवस होता, तो बघत होता मला तर अठरा वर्ष पूर्ण नाही आहेत, पण माझ्या वडिलांना अठरा वर्ष पूर्ण झाली असावीत. मग निवडणुकीचं एवढी संध्याकाळ होत आली तरी माझे वडील मतदानाला का जात नाहीत? तो असेल भोळा बाबडा माझ्यासारखा, म्हणजे मॅडमनी वर्णन केलं का व्यक्तिमत्वावर जाऊ नका. तो भोळा बाब म्हणजे मी तसा एवढा मोठा नाही, खूप भोळा आहे, आपला आपणच सांगून घ्यायचं. तर <clears throat> त्या मुलांनी विचार केला की बाबा अजून का बरं मतदानाला जात नाहीयेत, म्हणून त्याच्या बालबोध मनाला प्रश्न पडला. त्याने बाबांना विचारलं, बाबा बाबा तुम्हाला अठरा वर्ष पूर्ण नाहीत का? बाबांनी एक कानाखाली टेकवली, मूर्खा जर मला अठरा वर्ष पूर्ण नसती तर तू इथं असतास का? याला प्रश्न पडला, जर अठरा वर्ष पूर्ण आहेत तर यांना मतदानाचा अधिकार आहे, तर हे मतदानासाठी का जात नाहीत? हा प्रश्न आहे ना, का जात नाही? आणि बरोबर त्यानं घड्याळामध्ये पाहिलं, चार वाजून पन्नास मिनिटांनी दारामध्ये एक गाडी आली, गाडीतून एक टग्या उतरला, टग्याने त्या बाबांच्या हातामध्ये काहीतरी पाकिट दिलं, ते पाकिट दिल्यानंतर बाबांनी ते पाकिट कपाटात ठेवलं, कपाटात ठेवलेलं पाकिट त्या ठिकाणी लॉक करून तसंच ठेवून दिलं. बाळ बघत होता, चार वाजून पन्नास मिनिटं झालेली आहेत आणि आता बाबा घराबाहेर पडलेले आहेत आणि बाबांना चार वाजून पन्नास मिनिटांनी अठरा वर्ष पूर्ण झालेली आहे. आता मी काही विस्तृत सांगण्याची गरज नाही. खरंच जर आमची लोकशाही विद्रूप कशी झाली असेल ना, तर ती या पद्धतीने झालेली आहे मित्रांनो. आम्ही मतदानाकडे नकारात्मक दृष्टीने का पाहतो, ते यामुळे सगळं हे सगळं दिसतंय, पण आता दिसतंय ते दिसतंय, पण ते बदलण्याची जबाबदारी आपली आहे ना. आता आपल्याला, आता तुम्ही मतदार होणार आहात, तुम्ही मतदार होणार आहात, या देशाचं भविष्य तुमच्या हातात नाही बोटात आहे, है की नाही? आता आपल्या खांद्यावर हे भविष्य आहे, हे भविष्य घडवण्यासाठी म्हणून आपल्याला पुढे उभं राहावं लागेल. आपल्याला मतदान नोंदणी करावी लाग मतदार म्हणून नोंदणी करणं गरजेचं आहे. ती केल्यानंतर चार वाजून पन्नास मिनिटाची वाट आपल्याला बघायची नाही आहे, आपल्याला मतदान करायचं आहे, आपल्या मतदानाचा अधिकार बजावायचा आहे. जेव्हा प्रत्येक माणूस अशा पद्धतीनं विचार करेल ना, मला वाटते तेव्हाच क्रांती घडेल. माझ्या राजानं अशा पद्धती, मी पुन्हा पुन्हा राजा यासाठी बोलतो का मी शिवव्याख्याता म्हणूनच प्रस-, प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध आहे की नाही माहीत नाही, मला तसं ओळखतात. तर तशा पद्धतीनं माझ्या राजानं एक एक माणूस उभा केला. जेव्हा त्यांनी एक एक माणूस असं उभा करत गेले त्यावेळेस स्वराज्य घडलेलं आहे. आपल्याला अशा पद्धतीनं एक एक मतदार उभा करावा लागेल जो स्वतःच्या बुद्धीने विचार करणार असेल आणि योग्य ते बटन दाबणार असेल, योग्य तो निर्णय घेऊन आपल्यासाठी आपला सक्षम लोकप्रतिनिधी निवडणार असेल. आणि तुम्ही तर सुजाण आहात, तुम्ही आता पदवीधर होणार आहात आणि त्यामुळे तुमच्याकडे ती बुद्धी आहेच. पण आपला प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का? आपण किती पण, मॅडम एक शोकांतिका आहे, आपण कितीही शिकलो, म्हणजे मॅडम खूप शिकल्या, मॅडम मॅडमच्या म्हणजे मॅडमसाठी एकदा टाळ्या वाजवा. माननीय तहसीलदार साहेब म्हणाले मगाशी आम्ही खाली बसलो होतो तेव्हा का मी वाचत होतो ते वाचून पूर्ण नाही होत तर मॅडम येऊन हजर झाल्या, एवढं सगळं त्या ठिकाणी मांडलेलं आहे आणि मला तर वाचताच नाही आलं.
सांगायचं तात्पर्य, अशी अनेक विद्वान माणसं आहेत ज्यांच्यापासून आपण आदर्श घेत घेणे गरजेचं आहे. ही अशी सगळी आदर्शवत माणसं जर आपल्यासमोर असतील, कदाचित आम्ही असं म्हणू का आम्ही भीमरावांना नाही पाहिलं, गांधीजींना नाही पाहिलं, टिळकांना नाही पाहिलं, महाराजांना नाही पाहिलं, पण आम्ही ही सगळी आदर्शवत माणसं पाहतोय, यांच्याकडून आम्हाला काय शिकण्यासारखं, हेच तर शिकण्यासारखं आहे. आम्ही स्वतःच्या बुद्धीनं विचार करणं गरजेचं आहे. एक तो मुलगा असतो, वडील असतात. कंटाळात का? माननीय तहसीलदार साहेबांना जायचं आहे, त्याच्यामुळे मीही लगेच आवर्त घेणार आहे. एक फक्त विषय सांगतो जो निघाला ओघाओघानं म्हणून. एक मुलगा असतो, त्याचे वडील असतात आणि त्यांच्यासोबत एक गाढव असतं. गाढव माहीत आहे? गाढव माहीत आहे? पाहिलंय ना? माझ्याकडे काय पाहताय? सगळ्यांनी गाढव पाहिलेलं आहे. गाढवाचं काम काय मित्रांनो? ओझं वाहणं. काय म्हणे प्रश्न विचारतात पहिलीच्या मुलासारखं, कारण मी प्राथमिक शाळेचा शिक्षक आहे. तर या गाढवाचं काम आहे ओझं वाहणं, आणि हे ओझं वाहण्याचं काम तो करत असतो. वडील आणि मुलगा, जुन्या काळची गोष्ट आहे, वडील आणि मुलगा दोघे आणि ते गाढव असं घेऊन ते रस्त्यानं चाललेले असतात. रस्त्याने चालत असताना ऊन पडलेलं असतं, कडाक्याचं ऊन असतं. त्यांना एका गावातून दुसऱ्या गावामध्ये जायचं असतं. चालत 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 ते निघालेले असतात. तिकडनं दोन माणसं येतात. ती दोन माणसं त्यांना बघतात आणि ते विचार करतात, अरे इतकं सुंदर गाढव आहे, इतकं उमदं गाढव आहे, इतकं ताकदवान गाढव आहे, आणि गाढवाचं काम काय आहे? ओझं वाहणं. याच्यातला एक कोणीही गाढवावर बसू शकतो, कशाला एवढ्या उन्हामध्ये हैराणी करायची? त्यांचं बरोबर होतं. त्या दोघांना पटलं, त्या दोघांना पटलं. मग मुलगा म्हणाला, बाबा तुम्ही बसा, तुम्ही मोठे आहात, तुम्ही वृद्ध आहात, तुम्ही बसलात तर अतिउत्तम होईल. वडील म्हणाले ठीक आहे मी बसतो. वडील बसले, गाढव निघालं, गाढवावर वडील आणि मुलगा चालत पुढे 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 चालत राहिले. आणखीन पुढे गेल्यावर आणखीन दोन व्यक्ती त्यांना भेटले. ही अशी माणसं बऱ्याचदा भेटतात हा. जसं पूर्वीच्या काळी असं म्हणतात की आपण काही चांगलं काम करायला गेलो, निघालो का रस्त्यातून काय आडवी जायची? आता मांजर आडवी जात, मांजरीच नाही राहिल्या. आता ही अशी माणसं आडवी जातात. तर ही माणसं पुन्हा दोन माणसं सर आली, त्या पुन्हा दोन माणसांनी त्यांना सांगितलं, अरे म्हणे काय बाप आहे, एवढ्याशा कोवळ्या जीवाला चालत चालवलंय आणि हा मोठा गाढवावर बसून चाललाय, मुलाला बसवायला पाहिजे का यांनी बसायला पाहिजे? त्या दोघांना त्याचं म्हणणं पटलं. हा बरोबर आहे, बघा आम्हाला सगळ्यांचं सगळं म्हणणं कसं पटत जातं. त्यांनी विचार केला का हे म्हणतात ते बरोबर आहे. वडील उतरले आणि मुलगा बसला. आणखीन थोडे पुढे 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 गेले, आणखीन दोन टिंब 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 अशी आडवी आली. आणि ती आडवी आल्यानंतर त्यांनी त्या बघितलं का हा मुलगा गाढवावर बसलेला आहे आणि हा बाप चालत चाललेला आहे. आणि त्यांनी गाढवाकडे बघितलं, ते म्हणाले अरे काय एवढं छान गाढव आहे, उत्तम गाढव आहे, ताकदवान गाढव आहे, या हा गाढव तर सहजपणे या दोघांनाही नेऊ शकतो, कशाला या म्हाताऱ्या बापाला हा मुलगा चालवतोय? त्यांना पटलं. आम्हाला सगळ्यांचं सगळं पटत जातं, कारण आम्ही आमची बुद्धी वापरत नाही. मग त्यांनी विचार केला का चला या माणसाच्या प्रमाणे वागूया, म्हणून मग त्यांनी दोघांनी त्या गाढवावर बसण्याचा ठरवलं. दोघंही गाढवावर बसले. आणखीन थोडे थोडे पुढे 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 गेल्यानंतर आणखीन चार पाच लोक आले, ते त्यांच्यावर एवढ्या जोरात ओरडले, अरे काय मूर्ख आहात का काय, एवढासा मुका प्राणी, त्या प्राण्याचे तुम्ही असे हाल कराल, अरे उलट तुम्ही त्याला उचलून न्यायला पाहिजे, तर तुम्ही त्याच्यावर दोघे दोघे बसलात. आता त्या दोघांना त्यांचंही म्हणणं पटलं. मग त्यांनी त्या गाढवाला डोक्यावर घेतला आणि चालायला लागले. अशी सगळी आपण ही सगळी गाढव बुद्धी डोक्यावर घेऊन चालत असतो. आपल्याला असं करायचं नाहीये. आपण सुजाण आहोत, सुजाण आहोत म्हणून जाणकारी ठेवून, सगळी माहिती घेऊन, सत्य असत्याची पारख करून, सत्य असत्याशी मन केले ग्वाही मानियले नाही बहुमता, असं संत जगश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणाले होते की कितीही सत्य असेल, भले ते लोकांच्या विरोधात असेल, पण सत्याच्या पाठीशी आपल्याला उभं राहताच आलं पाहिजे. ही जाण आपल्यामध्ये निर्माण केलेली ती आपल्या पदवीने, त्या पदवीला ती जाण ठेवून सुजाण म्हणून आपण त्या ठिकाणी मतदानाला जाऊयात. आपण सगळेजण मतदान करूयात. मुख्य गोष्ट म्हणजे आपण सगळेजण मतदार होऊयात. आदरणीय तहसीलदार साहेबांनी सांगितलंच, म्हणजे मगाशी बोलताना पुढे ते बोलतील की आपण या ठिकाणी एखादा कॅम्प राबवूया. आम्ही शिक्षक या संघटनेचे अध्यक्ष सुशील शेजुळे सर यांनीही सांगितलं की आपण या ठिकाणी एखादा कॅम्प राबवूया. आपण जर अशा पद्धतीनं मतदान केलं, विकले गेलो नाहीत आणि चांगल्या बुद्धीने मतदान केलं तर खरंच खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला एक चांगला लोकप्रतिनिधी मिळेल. जर आपण विकलं गेलो तर या ठिकाणी आपले अनेक तज्ज्ञ म्हणतात, जेव्हा आपलं मत विकलं जातं तेव्हा आपण आपलं स्वातंत्र्य गमावून बसतो, गमावून बसतो. ती रानडुकरं असतात, त्या रानडुकरांना कणसं टाकली जातात त्यांना पकडण्यासाठी, ते कणसं खाण्यासाठी रानडुकरं येतात. दुसऱ्या दिवशी त्यांना सवय लागते, ते पुन्हा येतात. मग ते शे कणसं टाकणारे असतात, ते एका बाजूने तारेचं उंच असं कंपाऊंड बांधतात, तरी ते कंपाऊंड पार करून दुसऱ्या बाजूने ते डुकरं येतात. मग तिसऱ्या बाजूने कंपाऊंड टाकतात, तरीही ती डुकरं त्या ठिकाणी येतात ती कणसं खायला, कारण त्यांना प्रलोभन दिसलेलं असतं, त्या प्रलोभनासाठी येत राहतात. चारी बाजूने कंपाऊंड तयार होतं, कंपाऊंडला एक दार तयार होतं. आता त्यांना जाता येत नाही. एका डुकर एक डुक्कर अति हुशार असतो, तो म्हणाला अरे इकडनं दरवाजा, इकडनं या कणसं आतमध्ये आहेत. दारामधून ती शिरतात आणि एक दिवस ते दार लागलं जातं आणि डुकरांचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जातं. बस लोकशाहीमध्ये एवढी गोष्ट मित्रांनो कंपल्सरी लक्षात ठेवा, आपण विकले जाऊ नये. आपण विकलं गेलो तर आपलं स्वातंत्र्य अबाधित राहणार नाही. ज्या स्वातंत्र्यासाठी इथे लाखो हुतात्म्यांनी बलिदान दिलेलं आहे, ज्या स्वातंत्र्याचं, ज्या देशाचं स्वप्न इथे अनेक महामानवांनी पाहिलेलं आहे, तसा देश, तसा भारत आपण घडवूया, एवढा एक संकल्प करूया. जाता जाता फक्त एकदाच तुम्ही सगळे शांत बसलेले आहेत आणि मी एकटाच बोलत आहे, आता तुम्हीही थोडंसं बोलूया, माझ्या मागे बोलाल आणि मी लगेच आवर्त घेणार आहे. माझ्या मागे बोलणार? ठीक आहे. मी या भारताचा सुजाण नागरिक आहे. या देशाचं भविष्य माझ्या हातात आहे. म्हणूनच मी माझ्या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुदृढ लोकशाहीसाठी मला मिळालेला मताचा अमूल्य अधिकार बजावणार आहे. मी मतदान करणार आहे. मी मतदान करणारच आहे. मनपूर्वक धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद स्वप्नील सर. अतिशय प्रखर शब्दात आणि ओघवत्या शब्दात आपण जे काही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, त्यात मी माझ्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं आपला.